मला तरी जाणवते, कारण या फलटणमध्ये एक बिनडोक्याचा वकील आहे. बाळासाहेब ते बोलले नाहीत, तुमच्या डोक्यात ते येणार नाही. माझी बातमी अशी आहे, खरी खोटी हे वर्तमानपत्रकारांनाच माहिती आहे की इतका व्यवस्थित चाललेला कारखाना, ठीक आहे, दर तुम्हाला पाहिजे, आम्ही चर्चा करू आव्हाड्यांशी, त्यांना योग्य वाटलं आम्ही प्रेशर टाकू, आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून या पार्टनरशिपमध्ये तुम्हाला पैसे जास्त मिळाले तर आमचं काही कोणाचं नुकसान होण्याचं कारण नाही, परंतु कारखाने ते चालवत आहेत, बजेट त्यांचं आहे, बॅलन्स शीट त्यांचं आहे, पैसे ते घेत आहेत आणि आपण फक्त प्रॉफिट घेतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांचा निर्णय होणं शक्य. एवढी जर तक्रार सोडली तर इथं कामगारांचे प्रश्न किती होते मला आठवतं. हनुमंतराव आपल्याला शेवटी शरद पवारांच्याकडे जायला लागलं आणि तेव्हा तुम्ही लोकांनी ऐकलं, तिथं आबाई बसले. त्या काळापासून आजपर्यंत कामगारांचे प्रश्न संपले, बँकेचे प्रश्न संपले, कारखाना सुस्थितीत आला. कारखान्याचं निगेटिव्ह नेट बॅलन्स नसतं, त्याला मराठीत काय म्हणतात, गुणे नक्त मूल्य असं काहीतरी म्हणतात. ते जर राहिलं नसतं त्याचं काही कारण संचित तोटा, साठलेला तोटा आहे म्हणून राहिला असं माझी माहिती आहे. खरं खोटं बाळासाहेब शेंडांना माहिती. कदाचित आपल्याला आव्हाडांशी करार करायची गरज भासली. संजीव राजे म्हणले हे नाव घेतलं नाही, मला विलासराव देशमुख स्वतः म्हणले होते. साखर संघाची बैठक होती, संबंध मोठ्या बैठकीत मला ते बोलले की तुम्ही कशासाठी हा कारखाना चालवताय, व्याज एवढं वाढतंय. मग एक दिवसाने मी त्यांच्या घरी गेलो वर्षा बंगल्यावरून सांगितलं की साहेब त्याचं कारण असं आहे की माझ्या आजोबांनी काढलेला कारखाना आहे, आम्ही या कारखान्याचं राजकारण म्हणून बघत नाही, आमच्या एकट्याच्याच घराचा नव्हे. तुम्हाला कोणाला हे फारसं तरुण पिढीला माहीत नाही, छप्पन साली सगळ्यांनी मिळून काढलेला कारखाना आहे. आमच्या घराचा जरी वाटा हा जास्त असला तरी आबांच्या वडिलांनी पैसे दिले, त्यांच्या चुलत्यांनी पैसे दिले, कोंडीराम कोरवटेंनी पैसे दिले, सर्व बागायतदारांनी पैसे दिले म्हणून निघालेला कारखाना आहे. परंतु नंतर राजकारणात काय झालं ते आज बोलायचं का. आमचा हा भावनिक प्रश्न होता की मी स्वतः राज्यावर काम करत असताना हा कारखाना दिवाळ्यात निघायचा कसं.
दिवाळ्यात निघालं नसतं तर काय झालं असतं? कामगारांना पैसेच मिळत नव्हते, बागायतदारांनाही पैसे मिळत नव्हते. साखरवाडीचंही तेच झालं असतं, ते आपण वेगळ्या मार्गाने बाहेर काढलं. आज एन सी एल टीत तो कारखाना गेला, दोन वर्षात तो कारखाना वीस हजार टनाने चालणार आहे, एवढं लक्षात. आपला बारा पंधरापर्यंत जाईल अशी माझी अपेक्षा आहे. मला काही त्यातलं तपशील माहीत नाही. एवढं तुम्हाला सांगायचं कारण, एवढं सुरेख भविष्य आपल्याला हे राखलेलं असताना हा घमंडखोर वकील आपलेच कागद घेऊन पोलीस खात्यात एल सी बीकडे गेल्याची बातमी आहे. रामराजांनी आणि त्यांच्या भावाने याच्यात पैसे घातले. आता खरं खोटं बाळासाहेबांना माहिती. हे कसं होत नाही हे बघणं हे phaltan तालुक्यात कधी थांबणार आहे याचीच मला खरी चिंता. स्वतः तर काही करायचं नाही. अहो हे जे आम्हाला विरोध करतात, आमचे दोष करतात, बॅग दिली, हे दिलं, ते दिलं, अरे बाबा तू एक सोसायटी तरी काढ ना. माझे खासदार काही फारसं इथं बोलत नाही, त्यांना माहिती आहे माझ्या श्रीरामबद्दल तर कोण बोललं तर मी त्यांच्याबद्दल काय बोलेन याची त्यांना गॅरंटी नाही. आणि त्यांचं काय फार सरळ चाललंय अशातला भाग नाही. नऊशे कोटी रुपयाचं कर्ज घेऊन हा माणूस इथं इलेक्शन लढवतोय आणि काय काय करतोय, परंतु तो विषय आता इलेक्शन पुरता आपण मर्यादित ठेवू. आज आपण चांगल्या भावनेने इथं बसलेलो आहोत. भविष्य हे आपलं सिक्युअर झालेलं आहे, सुरक्षित झालेलं आहे. याप्रमाणे आम्ही phaltan श्रीरामचं जे वैभव माझ्या पिढीने बघितलं. शेवटचा मी इथं आलो होतो तेव्हा मी राजकारणात नव्हतो, काही नव्हतो. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला यशवंतराव चव्हाण साहेब आले, तुमचा जन्म नसेल कदाचित. काय वैभव असायचं? अहो कुठल्या माळेगावून कुठलं सोमेश्वरन कसलं संसद हे तुम्ही बघितलेलं नाही. आणि माझ्या डोक्यात हे पक्क आहे की आपल्याला नाही जमलं तर कायद्याचा आधार घेऊन दुसऱ्या काय केलं शेवटी आपण. बँका आपल्याला नाही म्हणल्या, तोट्यातला कारखाना. अहो आज जमीन विकली नसती तर चार दिवसांनी इथं टाळं लागलं. कोणी कोणाला दोष देत बसायचं? जुन्या बॉडीला दोष देऊन काय आपलं भविष्य सिक्युअर होणार होतं? नव्हतं. जबाबदार कोण होतं, काय होतं, हा विषय संपला. आपण काय करणार आहे हा विषय सुरू झालेला आहे आणि आपण करत आणलेला आहे. आणि त्यासाठी याच्यात जर अडचणी व्हायला लागल्या तर आता आम्ही आमच्या पद्धतीने लढत राहणारच. तर हा जो वकील आहे त्याच्या मागे कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा शक्तीला तुम्ही या तालुक्याच्या आर्थिक घडामोडीतनं बाहेर काढणार आहात की नाही एवढं सांगा. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू, प्रामाणिकपणे उत्तर देणार असाल तर विचार. इतके शंभर दोनशे पाचशे सहाशे हजार लोक इथं बसले आहेत, उपळव्याच्या स्वराज्य फॅक्टरीत कुणी ऊस टाकला का एकदा तरी? खरं सांगा, हातवर करा की टाकला का नाही? ज्याने टाकला असेल त्याने त्या वर्षी कधी माजी खासदाराला विचारलं का की शंभर रुपये जास्त द्यावं? सांगा ना. आता एखादा हात वर होणार नाही, माल काढायचं झालं तर सगळं काळखात. कोण ट्रॅक्टर लावते, अहो कुठनं माणसं आणणार आहे तो तरी, कुठनं ऊस आणणार आहे? माळशिरस नाही तर तुमच्यासारखे. इथं बोलायची परवानगी आहे, इथं तुमचं कुटुंब म्हणून आम्ही बघतो. तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता कारखान्याच्या माध्यमातून तुमची शिक्षण व्यवस्थित व्हावी, तुमच्या आरोग्य. त्या मुलाने बरोबर बोललाय बाळासाहेब. तो मुलगा जो बोलत होता ना, मला ते ऐकू आलं की इन्शुरन्स काढून द्या, मेडिक्लेम काढा असं काहीतरी म्हणत होता, परंतु तो कुठं बसलाय पोरगा? अरे बाळा, तू जिल्हा बँकेचा सभासद आहेस ना, जिल्हा बँकेतून मेडिक्लेम आज ना उद्या मिळणारच आहे ना. कारखान्यावर त्याचा लोड येण्याचं कारण काय? चार पाच वर्षापूर्वी आपण करतच होतो मेडिक्लेम, तुम्हाला आठवण असलं तर बघा. आमचा एक प्रयत्न चालला आहे, जिल्हा बँकेच्या काही इतर अडचणी आहेत, आज ना उद्या जिल्हा बँक ही ऑनलाईन होणार आहे. सोसायटीतलं प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे जिल्हा बँकेत झाल्या झाल्या जाणार आहे. या सगळ्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत, म्हणून आपण वाट बघतो. तर तुझा मुद्दा बरोबर होता. विषय असा आहे की हे सगळं करायला जी आर्थिक सुबत्ता, शांतता आणि विचार करायची एक शांत डोक्याने विचार, याच्याकडे व्यवसाय म्हणून आपण बघायला पाहिजे, शेतीकडे व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे, कारखान्याकडे व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे. तर व्यवसाय म्हणून बघितलं तर सरकारला जर हे कदाचित जर पटलं नाही तर एक वेळेस सरकारच्या विरुद्ध आपल्याला जायला लागणार आहे. की ही शेतकरी संघटनेची शरद जोशींची फार जुनी मागणी होती बहात्तर सालची की तुम्ही शेतीला व्यवसाय म्हणून बघा, सगळे प्रश्न तुटतात. साखरेचे भाव वाढले कमी झाले, खताचे भाव वाढले कमी झाले, आपले भाव वाढले कमी झाले, हे सगळं जर इंटरलिंकिंग झालं तर आपले प्रश्न तुटतात. मला कळू शकतं की किती भाव तुम्ही दिला तरी, किती भाव वाढवून दिला तरी महागाई ज्या पद्धतीने वाढते त्यामुळे हे पैसे अपुरेच राहणार आहेत, याविषयी काही शंका नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न राहील. आणि तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही पंधरा वर्ष वीस वर्ष आज आमच्यावर हा जो विश्वास ठेवलेला आहे तेवढा जरा अजून नीट ठेवा. या कारखान्याचं उरलं सुरलेलं जे काही थोडंसं खरकट आहे ते निघून द्या. आपण स्वयंभू होऊ, आपण श्रीमंत होऊ आणि तुम्हीही सुरक्षित राहाल. हा रामराजाचा शब्द आहे, एवढं मी तुम्हाला या सभागृहात बोलतो. तर बाकीचे आले तर कृपा करून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, ही माझी दुसरी विनंती. त्यांचं स्वतःचं किती खरकट आहे हे मला माहिती आहे. दुसऱ्याला बोलायला काय काय बिघडतंय काय?
तर त्यांच्यावर आज बोलून मी माझ्या जिभेला उगाच घाण लागून जाणार नाही. ते योग्य वेळेस इथे येऊन बोलीन पाहिजे. तो विषय असा आहे की खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या पद्धतीने ही वार्षिक सभा संपन्न झालेली आहे, नियमित झालेली आहे, काही चांगले प्रश्न विचारले गेले. मला ते मला वाटत असेल की अहवाल हा पोस्टाने जातच असेल. तो मुलगा कसा म्हणतो की आमच्याकडे अहवाल येत नाही, अहवाल जातच असेल, त्यांना घेऊन जायला का? ठीक आहे, ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी खुशाल करावा. उलट फक्त दराचे आकडे न काढता कारखाना हा धंदा करून कसा जास्त चालेल असा विचार करणारे जर सभासद झाले तर ते कारखान्याच्या दृष्टीने जास्त योग्य होईल. उद्यापर्यंत अहवाल जर मिळाला नाही तर मी तुला माझा अहवाल देईन, कारण मी काय वाचत बसत नाही. मी माझा देईन तुला, नाही तर व्हॉट्सअपवर पाठव, ऑनलाईन टाकू, करू काय काय, तर त्याचे पॉईंट बरोबर आहेत. त्यामुळे अशी मुलं जोपर्यंत पुढे येत नाहीत ते काय आज घेतलेत का? मी शेती करत होतो तेव्हापासून घेतले बघतोय. हे बघ, तेव्हा काय कारखान्याचा विषय आहे का? आता इथं माझा दीड किलोमीटरवर आहे. बस खाली ये वन त्यांचं बरोबर आहे, पण त्याला काय करू शकणार आहे? म्हणून तर आपण ट्रॅक्टर घेतोय, हार्वेस्टर जे घेतोय आपण, त्याचं कारणच ते. मग तुम्ही म्हणणार ते मुळापासून येत नाही, हे काहीतरी होते, आमच्या सगळ्या चुकीचे आहेत, हे तुम्हीच बोलणार. हार्वेस्टरवाला म्हणणार मला परवडतच नाही. हे सगळं तुमचीच गणित आहे. त्यामुळे तुझं म्हणण्यातला मला कळलेला विचार असा आहे की ऊस तोडणीदार कामगारांच्यावर जर हा धंदा चालणार असेल आणि ती लोक जर आपल्याला बुडवा बुडवीच्या भानगडीत पडणार असतील तर आपल्याला पर्याय बघायला लागेल का नाही? मग हार्वेस्टरशिवाय कोबाड साहेब दुसरा काय पर्याय आहे? तर त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या लागण्याच्या पद्धती त्या बदलायला लागणार आहेत की नाही असा विचार करा. हे बिघडत गेलेलं गणित नाही. तीनशे कोटी रुपये गोपीनाथ मुंडे मंडळात आहे अशी माझी माहिती आहे. या सबंध ऊस तोडणी कामगारांचं जे महामंडळ निघालं आहे त्यातनं तीनशे कोटी घेतात, बरोबर आहे का नाही?
आता ठीक आहे ना, पण त्याचा परिणाम धंद्यावर कसा? धंदा धंदा आहे शेवटी. एक अधिक एक हे दोन होतात सर, अकरा होत नाहीत कधी. आणि अकरा ज्यांनी ज्यांनी केले त्या सगळ्यांचं वाटोळं झालं. दरवेळेस तुम्हाला सांगतो, एक आणि एक दोनच होणार आहे आणि दोन मध्ये आपलं भागतंय की नाही, दोनचे चार कसे होईल, दोन अधिक दोन कसे होतील, एवढा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने झाला तर पुढच्या पाच एक वर्षात हा कारखाना पूर्णपणे मोकळा होईल असा माझा स्वतःचा अंदाज आहे. अर्थात संजीवराजे आणि बाळासाहेब हे जास्त बघतात, अडचणी आल्या की मी बघतो. आज माझ्याकडे काहीच आलेलं नाही म्हणजे अडचणीत नसावं असा माझा अंदाज आहे. मी फक्त अडचणीतला माणूस आहे. तुम्हाला जसं डेंग्यू झाला की डॉक्टरकडे जाता, तसं बाळासाहेब शेंड्यांना ताप झाला की माझ्याकडे येतात, तोपर्यंत मला काही माहीत नाही. तर जास्त बोलून मी काही वेळ घेणार नाही, कारण मला सातारला जायचं आहे. एक सांगून जातो, दोन तारखेला सातारा जिल्हा बँकेची आपली पंच्याहत्तराव्या वर्षाची कार्यक्रम आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या जिल्हा बँकेला. फलटण तालुक्याने लक्षात घ्यावं की सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली जेव्हा जिल्हा बँक झाली तेव्हा तत्कालीन लक्ष्मी सहकारी बँकेचे दहावीस कोटी रुपये आपण जिल्हा बँकेला दिलेले आहेत आणि त्यांची सुरुवात करून दिलेली आहे. हे आपल्या तालुक्याचा इतिहास कोणाला माहीत नाही. मालोजीराव नाईक निंबाळकरांनी ज्या अनेक चांगल्या गोष्टी केल्या आणि त्याची कधीच इतिहासात नोंद झाली नाही त्यांचा इतिहास आहे. आणि त्या बँकेचा आज पंच्याहत्तरावी आपले सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब आणि नक्कीच डेप्युटी सी एम अजितदादा यांच्या हस्ते हा सैनिक स्कूलच्या इथं होणार आहे. आपल्याला मोठ्या संख्येने यायला लागणार आहे. आपली नेण्या येण्याची सोय करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येने या ऐतिहासिक सोहळ्यात आपण सामील व्हावं एवढी विनंती करतो. या कारखान्याबद्दल आपण सहकार्य केलं त्याबद्दल विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.